योगामध्ये आल्यावर अनुभव काय काय आलेत, तर ते जरा थोडक्यात सांगा बरं तुम्ही.
माझा एक असा मोठा अनुभव आहे सहजयोगात आल्यानंतर की माझी छोटी मुलगी होती आणि तिला आहे ना पूर्ण व्हाईट व्हाईट स्पॅच म्हणजे डाग होते आणि खूप अशी मोठी ट्रीटमेंट चालू होती तिला की त्वचे स्किन डॉक्टरांची, श्रीरामपूर नगर ह्या डॉक्टरांची खूप
हं. हं. हां, हां, हां. हं, हं. हं.
त्वचा रोग तज्ञ.
ट्रीटमेंट चालू होती, पण त्यांनी काही फरक पडत नव्हता आणि ते फास्टपणे वाढत होतं.
हं.
पण श्रीमाताजींच्या कृपेत मला असं जाणवलं की हे एवढं डॉक्टर करून तिचं जर एवढं फास्ट वाढतंय, तर मी म्हटलं डॉक्टरांच्या वरच्या डॉक्टर फक्त परमेश्वर असू शकतो.
हं.
तर मी सगळं काही श्रीमाताजींवर सोडलं की श्रीमाताजी तुम्ही डॉक्टरांच्या वरच्या डॉक्टर आहात
हं.
हा हा.
आणि हे सगळं तुमच्या चरणावर सोडते आणि ह्या मुलीला फक्त तुम्हीच ठीक करू शकता. आणि मी त्यांच्या चरणावर सोडलं आणि त्यानंतर असं मिरॅकल झालं की एक महिन्यात त्या त्वचेला लालसर कलर आला
हं.
2
हं, हं.
आणि 1.5 महिन्यात पूर्ण त्वचेचा मॅच कलर झाला.
मिनिटं.
हं, हं.
हा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव. आणि आज तीच मुलगी इंजिनियर झाली आणि तिचं सहज मॅरेज गणपतीपुळेला झालं आणि तिचे मिस्टर पण फार समर्पित आणि फार उत्तम सहयोग करतात.
वाह! वाह! ताई, पण तुम्ही जे स्किन चा आजार म्हणतायत ना, तर त्याला कोड पण म्हणतात ना, कोड?
हो, डॉक्टरांनी तेच सांगितलं होतं आणि मला तर वाटलं की आता हे बरं पण ठीक पण होणार नाही आणि असं वाटलं की आता ही मुलगी आपल्या जवळच राहील, हिच्याशी लग्न करायला पण पुढे प्रॉब्लेम येईल आणि एक आईला जी चिंता असते ना ती फार मोठी असते.
हां, कोड. हां, हां. होणार नाही. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
पण जेव्हा श्रीमाताजींच्या चरणावर सोडला आणि तो प्रश्न सुटला आणि आज तीच मुलगी इंजिनियर पण झाली, तिचं सहज मॅरेज पण झालं आणि तिला एक मुलगा पण आहे.
हं.
तिचे मिस्टर पण फार छान सहयोग करतात आणि ते गणपतीपुळेला तिचं लग्न झालं,
हं, हं. म्हणजे सहज मॅरेज झालं.
सहज मॅरेज झालं.
म्हणजे सहजयोगामध्ये सहज मॅरेज पण होतात आणि सहज जेव्हा मॅरेज होतात तर काही खर्च वगैरे लागतो की म्हणजे?
नाही, तिथं जास्त खर्च वगैरे काही लागत नाही. एकदम नॉर्मलशी अशी थोडीशी फी असती, फक्त एक 7-1 हजार असती, तेवढेच आम्हाला ते लागलं.
हं, हं.
बाकी जास्त काही खर्च लागला नाही.
हं.
बाकी आपण साड्या वगैरे घेतो तेवढाच खर्च. आणि तो श्रीमाताजींच्या कृपेत फार छान विवाह झाला की असं म्हणजे विचार पण केला नव्हता की एवढा छान लग्न तिथं होतंय म्हणून.
हं, हं. हं. हां, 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 हां.
आणि तिचं खूप छान जे मिस्टर आहे ते फार समर्पित आहे आणि आज आम्हाला कशाचीही चिंता राहिलेली नाही तिची.
हं, हं, हं. वाह! वाह! ताई, खरंच म्हणजे सहजयोग जसा मिळायला म्हणजे सहजयोग भेटायला विनामूल्य आहे, तसंच सहजयोगात म्हणजे कोणत्याच ह्याला खर्च लागत नाही. जसं तुम्ही आता सांगताय की लग्न सुद्धा एकदम म्हणजे 7,000 मध्ये तुमचं लग्न झालंय आणि देश विदेशातून लोक येतात लग्नाला.
हो हो. लग्नाला.
तर खूप म्हणजे
160 देशातले लोक होते तिच्या लग्नासाठी.
लग्नाला आपण
असं जर लग्न केलं तर फक्त आपले नातेवाईकच असतात, पण हो, तिच्या लग्नासाठी 160 देशातील लोक होते आणि तो अनुभव माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोठा आहे.
आणि पाहुणेच येतात. हा हा, खूप चांगला आहे आणि तुम्ही सर्व जनतेला हेच सांगू इच्छिता की सर्वांनी
सहजयोग करा आणि आत्मशांती, प्रेम, समाधान हे सगळं मिळतं. आजकाल पैसा तर सगळ्यांकडे आहे, पण समाधान आणि शांती कुणाकडेच नाहीये. आणि मेन म्हणजे इथं सहजयोगात आत्मशांती मिळते आणि समाधान मिळतं आणि त्यामुळे रिलॅक्स असतं.
खूप खूप छान. जय श्री माताजी.
जय श्री माता.